ध्वज लेके हाथों में हम मैदान में जब उतर जाते हैं और जिस मैदान में हम जाते हैं जीत कर ही वापस आते हैं. साहेब, तुम्ही माझ्यासाठी इथपर्यंत आलात.
आणि पुढल्या सभेला सगळे व्यासपीठावरती सर्व नेते उपस्थित राहतील. आज सांगलीमध्ये प्रवेश केल्याबरोबर आम्ही सर्वप्रथम या सांगलीचं नव्हे तर महाराष्ट्र पाटील यांच्या स्मारकाला भेट दिली. विशाल पाटलांच्या मातोश्री शैला भाभी उपस्थित होत्या. कुटुंबानं शुभेच्छा दिल्या आणि इथे आल्यावरती पाहिलं मिरजेमध्ये इकडल्या जनतेनंही चंद्रहारला. सांगली जिल्ह्याचे तारणहार कोण? चंद्रहार. मग काकाचं काय करणार? हिंदीमध्ये एक म्हण आहे, हिंदीमध्ये एक म्हण आहे, मौका पडे बाका तो गधे को भी काका कहना पडता है. आता ते चालणार नाही. तासगावला पाठवताय कशाला? कुठेही पाठवा, पण चंद्रहार मात्र दिल्लीत जाईल याच्याविषयी माझ्या मनात शंका नाही. या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये सध्या एकच आवाज घुमतो आणि एकच आवाज ऐकला जातोय, तो म्हणजे शिवसेनेचा आणि माननीय Uddhav thlare साहेबांचा. या देशात आज नरेंद्र मोदीला कोणाची भीती वाटत असेल तर ती फक्त माननीय Uddhav thlare साहेबांची. या महाराष्ट्रात यापुढे एकच गॅरंटी चालणार, ती म्हणजे Uddhav thlare साहेबांची. काय एक एक रोज रोज नवीन नवीन गॅरंटी देत सुटलेले आहेत. काय <laughs> उद्धवजी ऐकलं का?
कोणाविषयी आपल्याला वाईट बोलायचं नाही, कोणाविषयी वाईट विचार करायचा नाही, पण सत्ता येईल तेव्हा त्यांना सोडायचं पण नाही. आज चंद्रहार आपल्यासाठी एक शुभशकून आहे. समोर आमचे तेजस ठाकरे आपली सभा ऐकायला आलेले आहेत आणि तेजस ठाकरे फार कमी वेळा सभा ऐकायला जातात. आज म्हटले आज चंद्रहार यांची सभा पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी मला इथे यायचं आहे आणि ते समोर बसून आपली सभा ऐकतायत आणि अनुभव घेतायत. या व्यासपीठावरती आपण मगाशी सांगितलं की 25 महाराष्ट्र केसरी आणि 10च्या वर हिंद केसरी या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. कोणत्याही व्यासपीठावरती इतक्या मोठ्या संख्येनं खेळाडू उपस्थित राहिल्याचं मी पाहिलं नाही, ते सुद्धा एका उमेदवारासाठी. शिवसेना ही दिलेला शब्द पाळणारी संघटना आहे. अमित शहानी बाळासाहेब ठाकरे यांच्या खोलीमध्ये मातोश्रीवर एका पवित्र मंदिरामध्ये माननीय उद्धव साहेबांना दिलेला शब्द पाळला नाही आणि त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये जे महाभारत घडलं त्या महाभारताच्या आपण सगळे साक्षीदार आहात. तुम्ही जर शब्द पाळला नसाल, तुम्ही दिलेला शब्द राखणार नसाल तर या महाराष्ट्राचा इतिहास बदलण्याची आणि घडवण्याची ताकद माननीय Uddhav thlare आणि शिवसेनेमध्ये आहे, हे माननीय उद्धवजींनी दाखवून दिलं. हा कुटुंब संवाद मेळावा आहे, जनसंवाद मेळावा आहे. आतापर्यंत गेल्या 2 महिन्यात माननीय उद्धवजींनी 100च्या वर सभा महाराष्ट्रामध्ये घेतल्या. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोकांनी त्यांचं प्रचंड स्वागत केलं. मग विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, कोल्हापूर असेल आणि आज सांगलीमध्ये पोचलेलं आहे. आणि याचा प्रचंड धसका आपल्या विरोधकांनी घेतलेला आहे. शिवसेनेचा एवढा धसका घेतला की महाराष्ट्राचं रक्षण करणारी शिवसेना मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी माननीय बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली ही शिवसेना या गुजरातच्या 2 नेत्यांनी तोडली फोडली आणि महाराष्ट्र तोडण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. आणि आज मी इतकंच सांगेन, ही सांगलीची भूमी उद्धव साहेब महाराष्ट्राच्या प्रत्येक लढ्यामध्ये, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यापासून ते मुंबईच्या निर्मितीच्या लढ्यापासून या सांगलीतला कार्यकर्ता जो मुंबईतला आहे, अगदी वसंतदादा पाटलांपासून ते ठामपणे शिवसेनेच्या मागे उभे राहिलेले आहेत. आणि म्हणून उद्धवजींनी निर्णय घेतला, ज्या वेळेला आपल्याला सांगलीची निवडणूक लढायची आहे आणि सांगलीची निवडणूक जिंकायची आहे.
काय आहे? ही सांगली क्रांतिकारकांची भूमी आहे. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये वसंतदादा पाटलांसारखे क्रांतिकारक स्वातंत्र्य सैनिक या भूमीत निर्माण झाले. त्यांनी हे संकट आपल्याला दूर करायचं आहे. महाराष्ट्रावर 400 वर्षापूर्वी अशा प्रकारचं संकट औरंगजेबाच्या रूपाने आलं होतं. आज जे संकट आपण भोगतोय त्याच प्रकारचं संकट 400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये औरंगजेब महाराष्ट्रावर चाल करून आला होता. तेव्हा सुद्धा हा महाराष्ट्र त्या औरंगजेबाशी संघर्ष करून लढून त्यांनी हा महाराष्ट्र वाचवला. आज मी तुलना करतो की महाराष्ट्रावरती आज दिल्लीच्या आणि गुजरातच्या सुलतानांचा हल्ला का सुरू आहे? तेव्हा जेव्हा खोलात शिरलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की औरंगजेबी वृत्ती जी आज गुजरातच्या भूमीतून दिल्लीत गेली आणि दिल्लीतून महाराष्ट्रावर चाल करून आली, ती यासाठी की या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, या महाराष्ट्रामध्ये धर्मवीर संभाजी राजांचा जन्म झाला, पण त्याच वेळी बाजूच्या गुजरातमध्ये औरंगजेब जन्माला आला होता. गुजरातमध्ये तुम्हाला माहीत नसेल की औरंगजेबाचा जन्म या गुजरातमध्ये दाहोद नावाच्या गावात झाला आणि त्याच्या बाजूच्या गावामध्ये नरेंद्र मोदीचा जन्म. तेव्हा तुम्हाला कळलं असेल या महाराष्ट्रावर औरंगजेबाप्रमाणे या दिल्लीचे आक्रमण का होत आहेत. जे औरंगजेबानं केलं तेच आज गुजरातचे दोन राज्यकर्ते दिल्लीत बसून करतायत. ज्या गुजरातमध्ये औरंगजेब जन्माला आला त्या गुजरातमध्ये मोहम्मद अली जिना जन्माला आला, ज्याने पाकिस्तान निर्माण केला. प्रत्येक जमिनीचा भूमीचा एक वैशिष्ट्य असतं. इथे शिवाजी महाराज जन्माला आले, इथे धर्मवीर संभाजीराजे जन्माला आले, इथे देश अखंड ठेवणाऱ्या अखंड शक्ती जन्माला आल्या, इथे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब जन्माला आले आणि बाजूच्या राज्यामध्ये गुजरातमध्ये मोहम्मद अली जिना ज्याने पाकिस्तान निर्माण केला तो जन्माला आला, औरंगजेब जन्माला आला. औरंगजेबानं आपल्या भावाला आपल्या वडिलांना सुद्धा सोडलं नाही. आज आपल्या देशामध्ये नेमकी तीच परिस्थिती आहे. औरंगजेबानं अशा पद्धतीनं काम केलं की तो सगळ्यांशी गोड गोड बोलायचा आणि शेवटी पाठीत खंजीर सांगण्यासाठी सांगलीतली सभा आहे. आपण हिंदुत्वाच्या गोष्टी करता, आमच्या हिंदुत्वावर शंका घेता, आमच्या स्वाभिमानावर शंका घेता आणि तुम्ही काय करताय? आणि यांचा हिंदुत्वाचा मुखवटा जो आहे तो तुम्हीच त्याच्यामुळे ओरबडून काढाल. काही काळापासून भारतीय जनता पक्षानं, त्यांच्या नेत्यांनी ठिकठिकाणी गोवंश हत्याबंदी, गोवंश हत्याबंदी किंवा गायी वाचवा अशा प्रकारचं आंदोलन सुरू केलं. ठिकठिकाणी अनेक निरपराध लोकांना आमच्या राज्य क्षणभरही राहता कामा नये. आणि मला खात्री आहे ही मिरजेची सभा ही त्या दृष्टी एक निश्चय केला पाहिजे संपूर्ण जिल्ह्यात की एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा जातात. जय हिंद, जय महाराष्ट्र. जातात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय संजयजी राऊत साहेब. धन्यवाद आदरणीय संजयजी राऊत साहेब. आणि मित्रांनो यानंतर कुणाचा?
शिवसेनेचा,
उद्धव साहेब तुम्हाराचा, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
शिवसेनेचा, हम तुम्हारे.
आणि आज मला अभिमान आहे, भाजपला किती वर्ष झाली, RSSला इतकी वर्ष झाली, आता पुढच्या वर्षी 100 वर्ष होणार, पण अजूनही यांच्या बीजाला करायचं ठरवलं असलं तरी भारतीय जनता पक्षाच्या 10 वर्षाच्या नतद्रष्ट राजवटीची होळी, ही सगळी लोक जी गेली, ही सगळी लोक जी गेली, यांना काय नव्हतं दिलं आपण? मुख्यमंत्री, महाराष्ट्रातली जनता ही स्वाभिमानी आहे, नाही हे वचन मी त्यांना देऊन आलेलो आहे. शिवसेनेने केलं नाही, शिवसेना प्रमुखांनी केलं नाही आणि त्यावेळच्या काँग्रेसवाल्यांनी सुद्धा केलं नाही. म्हणूनच किंवा आम्हाला असं मनात आलं की आशीर्वाद घ्यायचे आहेत तर जाऊन त्या मंदिरात, त्या खोलीत जाऊन आम्ही आशीर्वाद घेतो. त्याच खोलीत अमित शहानी मला जे वचन दिलं होतं ते वचन त्यांनी मोडलं आणि उलट मला खोटं ठरवायला निघाले, म्हणून मी संतापलो. अजून सुद्धा Uddhav thlare संपत नाही. बघा ना इकडे काय हे, आज माझ्याकडे पक्ष नाही, चिन्ह नाही, सगळं तुम्ही चोरलेत, तरी पण मी जिथे जातोय तिकडे असं ही सगळी गर्दी का उसळते? याचा मोदीजी तुम्ही विचार केला पाहिजे, अमित शहाजी तुम्ही विचार केला पाहिजे. कारण तुमचं घराणं, तुम्ही आमच्यावरती मातृतीर्थ जिथे जिजाऊंचा जन्म झाला त्या जन्मस्थानाच्या बाहेरच अगदी गेटला लागून आमची सभा होती, कुटुंब संवाद, आणि तिथे बोलताना Sanjay raut बोलले की औरंगजेबाचा जन्म कुठे झाला ते त्यांनी सांगितलं. आम्ही काय करू शकतो, आम्ही तो इतिहास नाही पुसू शकत. जन्म तिथे झाला तर झाला, आम्ही महाराष्ट्रामध्ये मूठ माती दिल्याशिवाय राहणार नाही याचा मी आज पुनरुच्चार करतोय.
मी परत बोलतोय, कारण तुम्ही बारीक बारीक बारीक, कारण त्यांच्याकडे आता प्रचाराला काही राहिलेलं नाहीये. आम्ही काय बोलतोय ते शब्दाचे अख्खी भाजपा माझ्या समोर उतरवतात तरी कमी पडतात. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, काँग्रेस फोडली, आणखीन आता काही कचरा मी म्हटलं तसे गोळा करतायत. का करताय एवढं सगळं? अरे Uddhav thlare जर का फालतू माणूस असेल तर तुम्ही माझा पक्ष का फोडलात आणि पक्ष का चोरलात त्याचं पहिलं उत्तर द्या. आणि Devendr fasnvis हे त्यांचं, आता हे त्यांचं बारसं कोणी केलं मला माहिती नाही, पण जसं 50 खोके ही जी घोषणा संपूर्ण राज्यभर फेमस झाले तसं हे नाव त्यांचं फेमस झालेलं आहे. ते 2 दिवसापूर्वी बोललेत, म्हणजे किती निर्लज्ज माणसं त्यांनी घेतले. भंडार जरी आणलं तरी काही उपयोग होत नाही. म्हणून मी तुमच्या जनतेच्या न्यायालयाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाला हात जोडून विनंती करतोय की हे तुम्ही जे काही सगळं बोलता आहात, आम्हाला एक अभिमान आहे की जशा बाकीच्या संस्था ईडी इन्कम, कारण मी पण ओढत नाही, पण मला माहिती आहे सिगरेटच्या पाकिटावरती एक संविधानिक किंवा वैधानिक इशारा दिलेला असतो ना, सिगरेट ओढणं हे आरोग्यास हानिकारक आहे, दारू पिणं हे आरोग्यास हानिकारक आहे, असं दारूची जाहिरात. आणि शिवसेना जी माझ्या वडिलांनी स्थापन केली या सगळ्या Uddhav thlare हवा की नको का मी तो दाढीवाला मिंदे पाहिजे हे जनतेला ठरवू द्या, माझी तयारी आहे. जर मी बाळासाहेबांचे विचार सोडले असतील, जर मी हिंदुत्व सोडलं असेल तर माझी जनता सांगेल की उद्धव घरी जा, हा दाढीवाला दाढी खाजवेल चालेल पण तोच आमचा प्रमुख आहे. मान्य आहे तुम्हाला? मग उघड उघड लोकशाहीचा खून करतायत. वीरांचा, शूरांचा, मर्दांचा हा इलाका आहे. या पहाडी मुलकात तमाम दुनियेला ते भारी आहेत. इथे तर पराक्रम शिकवावा लागतच नाही. गवताला सुद्धा भाल्याची पाती फुटतात, जी आज माझ्या समोर बसलेली ती भाल्याची पाती आहेत. मात्र एकच इकडे डोईचं बीज खडकावर नुसतं भिरकावलं तरी एवढं रुजतं, एवढं फोफावतं की पाहता पाहता तमाम दौलत तबाह करून टाकतं. हेच ते औरंगजेबाने आपल्यातलं ओळखलं होतं आणि तीच औरंगजेबी वृत्ती शिवसेना फोडते, काँग्रेस फोडते, राष्ट्रवादी फोडते, आणखीन सगळे फोडते. तोडा फोडा आणि राज्य करा, हे नाही आमचं हिंदुत्व. आज सुद्धा मुस्लिम लोक इकडे आले असतील, काय येतात ते सोबत? आम्ही भाजपला सोडलं, आम्ही हिंदुत्व नाही सोडलं, सोडणार नाही, तरी हे माहिती असून सुद्धा ते येत आहेत.
कारण दुसऱ्या धर्माचा द्वेष करणं हे ना आम्हाला छत्रपतींनी शिकवलं ना शिवसेना प्रमुखांनी शिकवलं. आम्ही आहोत, हिंदू आहोत. तुम्ही दुसरे आणखीन इस्लाम पाळणारे असाल, ख्रिश्चन्स लोक माझ्यासोबत येत आहेत, समोरून येऊन सांगतात की उद्धवजी आप चिंता मत करो, हम पुरे आपके साथ है. कारण ही जी भंपक हिंदुत्वगिरी चाललेली आहे, ज्याला मी गोमूत्रधारी हिंदुत्व म्हणतो, नुसतं देवळात घंटा बडवणारं हिंदुत्व म्हणतो, आणि हिंदुत्वाच्या नावाखाली संपूर्ण देश हा मर्द तुम्हाला दिलेला आहे. आणि ही गदा जोपर्यंत तुझ्या सोबत आहे तोपर्यंत तू प्रतिस्पर्धाची चिंता करू नको. का चंद्रहारला मी दिलं? कारण गेले 10 वर्ष तुमचे व्हिडिओ दिसतायत. म्हणजे एक तर व्हिडिओ माझ्या टेलिफोनमध्ये आहे, एक त्या नागपूरमध्ये त्या परिसरात मी गेलो होतो, यवतमाळ वाशिम, तिथल्या त्या कलावती म्हणून एक बाई आहे, गरीब बाई. अमित शहानी जोर जोरात सांगितलं, कलावती बाई को घर मोदीजीने दिया, पाणी लक्ष्मीबाई हा ठीक हूं, हा कैसा तुझं शेतीचं उत्पन्न दुप्पट झालं की नाही, हा हो गया. आणि आपण टीव्ही बघताना काय म्हणतो की अरे ही साधी बाई आहे, अगदी गरीब खेड्यातली आहे, ही कशाला खोटं बोलेल, हिचं खरंच उत्पन्न दुप्पट झालं असेल. पण चॅनेलवाले पण उस्ताद आहे. खोट्याचं नाटक गेले 10 वर्ष आपण भोगतोय आणि तरी सुद्धा आपकी बार यांना लाज कशी वाटत नाही की जनतेला फसवून जनता मेली तरी चालेल. म्हणजे निवडून दिल्यानंतर तेव्हा शिवसेनेने पहिला नाही वाटली, शिवसेना फुटली.